अमरावतीत पर्यावरण संवर्धन आणि धार्मिक परंपरेचा समतोल राखणाऱ्या एका अनोख्या उपक्रमाची भव्य सांगता आज छत्री तलाव परिसरात झाली. अमरावती महानगरपालिकेने मागील तीन वर्षांपासून सातत्याने राबविलेल्या पर्यावरणपूरक मूर्ती व धार्मिक फोटो संकलन उपक्रमाला नागरिकांसह विविध सामाजिक संस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आज या उपक्रमात संकलित पाचशे बेचाळीस लक्ष्मी मूर्तीचे विधिवत पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आले.
अमरावती महानगरपालिकेच्या पर्यावरणपूरक उपक्रमाला यंदाही मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील पाचही झोनमधून जमा झालेल्या पाचशे बेचाळीस लक्ष्मीमूर्तींचे छत्री तलाव परिसरात शास्त्रोक्त विधीनंतर पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आले. धार्मिक साहित्याची सन्मानपूर्वक विल्हेवाट, जलस्रोताचे संरक्षण आणि पर्यावरण संवर्धन या तिन्हीचा उत्कृष्ट समन्वय साधणारा उपक्रम अमरावती मनपाचा यशस्वी प्रयोग ठरला आहे. अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी सांगितले की अमरावतीकरांनी ज्या पर्यावरण जाणीवेने सहभाग नोंदविला तो राज्यासाठी आदर्श आहे. माजी महापौर प्रमोद पांडे आणि त्यांचा एम एच सत्तावीस एटीएस ग्रुप मागील तीन वर्षांपासून या उपक्रमात अग्रभागी राहिला आहे. रस्त्याकडील, नाल्यातील अथवा दुर्लक्षित मूर्ती व फोटो जमा करून त्यांची योग्य विल्हेवाट लावण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. मनपा सहाय्यक आयुक्त नितीन बोबडे यांनी धार्मिक साहित्याचा सन्मान राखून त्यांची वैज्ञानिक पद्धतीने विल्हेवाट लावण्याचे महत्त्व अधोरेखित केले. यंग मार्वेल टीम, विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि विद्यार्थी यांनी संकलन, वर्गीकरण, मार्गदर्शन आणि जनजागृतीच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. मनपाच्या ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक, स्वास्थ्य निरीक्षक आणि सफाई कर्मचारी यांनी घराघरातून केलेले संकलन, नोंदणी, वाहतूक आणि संपूर्ण व्यवस्थापन अत्यंत काटेकोरपणे पार पडले. मनपा प्रशासनाने हा उपक्रम वर्षभर सातत्याने राबविण्याचा मानस केला आहे. शहरात कायमस्वरूपी संकलन केंद्रे स्थापन करण्याचे काम सुरू करण्यात आले. धार्मिक परंपरेचा सन्मान राखत पर्यावरणाचे संरक्षण करण्याचा दुहेरी संदेश देणारा हा उपक्रम आज राज्यातील इतर शहरांसाठी आदर्श मॉडेल ठरत आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छ भारत अभियान योजनेअंतर्गत हरित दिवाळीचा सुंदर शेवट या उपक्रमाअंतर्गत महालक्ष्मी मूर्तींचं विसर्जन आज इथे शास्त्रोक्त पद्धतीने पर्यावरणपूरकरित्या करण्यात आलेलं आहे. त्यासाठी महानगरपालिकेचे सर्व सहाय्यक आयुक्त, महिला बचत गट आणि एन जी ओ, विविध एन जी ओ त्यांनी आज इथे सहभाग नोंदवला आणि हा कार्यक्रम सर्वांनी यशस्वी केलेला आहे. महानगरपालिकेने एक पाऊल इथे उचललेलं आहे, स्वच्छ अमरावती आणि पर्यावरणपूरक अमरावती. त्यासाठी इथे नागरिकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते आणि इथून पुढे देखील नागरिकांनी अशाच उपक्रमांना प्रतिसाद द्यावा असं आवाहन करते. धन्यवाद.